खचू नको रे भार देशाचा तुझ्याच खांद्यावर, तुझ्याच खांद्यावर. आत्महत्येचा मार्ग चुकीचा थोडासा धीरधर. आत्महत्येचा मार्ग चुकीचा थोडासा धीरधर. मोठी होतील मुले तुझी रे उद्या फेडतील पांग. समजून घेई कशासाठी मग आविचार हा सांग रे, आविचार हा सांग. नकोस सोडून जाऊ अचानक, नकोस सोडून जाऊ अचानक त्यांना उघड्यावर, त्यांना उघड्यावर. आत्महत्येचा मार्ग चुकीचा थोडासा धीरधर. आत्महत्येचा मार्ग चुकीचा थोडासा धीरधर. तू गेल्यावर उजाड होईल इथला गाव न गाव. तू गेल्यावर उजाड होईल इथला गाव न गाव. नावाड्याविन जाईल कैसी पहिल तिराला नाव रे, पहिल तिराला नाव. तू लाखाचा पोशिंदा रे, तू लाखाचा पोशिंदा रे, ह्याचा विचार कर, ह्याचा विचार कर. आत्महत्येचा मार्ग चुकीचा थोडासा धीरधर. आत्महत्येचा मार्ग चुकीचा थोडासा धीरधर. निसर्ग चक्रा ओळखुनी मग त्याच पिकांना घेऊ. तंत्रज्ञान आणि आधुनिकतेला आता ध्यानी ठेवू रे, आता ध्यानी ठेवू. पिकेल शेती ठेव भरवसा, पिकेल शेती ठेव भरवसा काळ्या आईवर, या काळ्या आईवर. आत्महत्येचा मार्ग चुकीचा थोडासा धीरधर. आत्महत्येचा मार्ग चुकीचा थोडासा धीरधर. शेततळी आणि बंधाऱ्याने हरित क्रांती होईल. नको निराशा बळीराजाचे राज्य पुन्हा येईल रे, राज्य पुन्हा येईल. जिरून जाईल क्षणात अवघ्या, जिरून जाईल क्षणात अवघ्या कर्जाचा डोंगर, तुझ्या कर्जाचा डोंगर. आत्महत्येचा मार्ग चुकीचा थोडासा धीरधर. आत्महत्येचा मार्ग चुकीचा थोडासा धीरधर. सुख दुःखाला परस्पराच्या आपण धावून जाऊ. सुख दुःखाला परस्पराच्या आपण धावून जाऊ. तोंड द्यावया आपत्तीला संघटितही होऊ रे, संघटितही होऊ. सर्व मिळून खाऊ आपुल्या, सर्व मिळून खाऊ आपुल्या कष्टाची भाकर, आता कष्टाची भाकर. आत्महत्येचा मार्ग चुकीचा थोडासा धीर धर. आत्महत्येचा मार्ग चुकीचा थोडासा धीर धर. खचू नको रे भार देशाचा, खचू नको रे भार देशाचा तुझ्याच खांद्यावर, तुझ्याच खांद्यावर. आत्महत्येचा मार्ग चुकीचा थोडासा धीर धर. आत्महत्येचा मार्ग चुकीचा थोडासा धीर धर.